समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
खंडोबाची वाडी, तालुका पलूस येथील गौराबाई गणपती वावरे, वय 80 यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम बुधवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता खंडोबाची वाडी येथे होणार आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.